नमस्कार, माझं नाव सौ वृषाली आशिष थोरात. मी पनवेल येथे राहते. शिक्षिका आहे. ज्युनियर कॉलेज 11वी 12वी मॅथ्स विषय शिकवते. त्याच्या आधी मी ट्युशन्स घेत होते घरी, म्हणजे शिक्षणाच्या क्षेत्रातच आहे आणि माझं शिक्षण इंजिनिअरिंग झालंय. मॅथ्स आधीपासूनच आवडतो. मॅथ्सचं काहीही नवीन शिकायला मिळालं तर उत्सुकता असते की नाही शिकूयात. तर जेव्हा आली जाहिरात आली व्हॉट्सअपवर, बघितलं की टेबल्स आहेत आणि ते काही सेकंदातच होणार आहे, तर खूप इंटरेस्टिंग वाटलं. मुलाचा विचार नंतर आला, आधी स्वतःचा विचार आला की नाही मला हे शिकायचंय, लागो न लागो, त्याचा फायदा हो न हो, पण शिकायचंय. तर कार्यशाळा केली, खूप आवडली, अतिशय उत्तम झाली. एका तासात आणि 99 पर्यंत पाढे पटापट एकदम काही सेकंदातच कसे बनवायचे हे उत्तमरित्या शिकवलं. आणि मग buddhibal कार्यशाळेबद्दल कळालं, 20 दिवसांची असं काही वर्कशॉप होणार आहे, तर त्यात काही मुद्दे आहेत. तर बरेच मुद्दे होते. फ्रँकली स्पीकिंग मी सगळे मुद्दे वाचले सुद्धा नाही. मी दोन गोष्टी बघितल्या की मॅथ्सचा पार्ट प्लस मोबाईल, दोन गोष्टी ज्या मला हव्या होत्या. बाकी बरेच मुद्दे आहेत जे कव्हरही झाले, पिरियॉडिक टेबल, सगळं सगळं डायग्राम, पण मी कशातच बघितलं नाही आणि शिकायला मिळणार आहे का नाही हे काहीच नाही बघितलं. दोन फक्त मुद्दे होते, मॅथ्सचा पार्ट आणि मोबाईल. तर मोबाईलचा मला भयंकर फायदा झाला आहे. मोबाईलचा कमी वापर कसा करता येईल. आणि सर तुम्ही एक गोष्ट सांगितली मोबाईल बद्दल की तुम्हाला जर मुलांकडून एक्सपेक्टेड असेल की त्याने मोबाईल कमी बघावा, तर ते आधी तुम्ही स्वतः इम्प्लिमेंट करा. आणि माझं व्हायचं तसं की त्याला तर मी नाही द्यायचे, पण स्वतः बऱ्यापैकी बघायचे मोबाईल, आणि जसं नॉन प्रोडक्टिव्ह होतं ते असं व्हायचं. कामासाठी म्हणून घ्यायचे, पण थोडं एक्स्ट्रा त्याच्यावर टाइम स्पेंड करायचं. तर ते मी त्या दिवसापासून कमी कमी म्हणजे बंदच केलंय. आणि खरं तर ते झालंय, मी कमी केल्यामुळे मुलाने पूर्ण बंद केलाय.
क्या बात है.
आणि आता आम्ही तो वेळ, ज्या वेळेत मोबाईल बघायचो आम्ही, त्या वेळेत आता मी त्याला स्टोरी बुक्स आहेत, स्टोरी बुक्स होतेच, कधी काढले नव्हते बाहेर, ते बाहेर निघालेत आमचे. आणि स्टोरी वाचून रात्रीचं पण त्याला झोपवलं जातंय, दुपारचं पण, असं सगळं होतंय. अजून बाकी मुद्दे तर सगळे कव्हर केलेच आहेत बऱ्याच जणांनी की टेबल्स बद्दल. मला मॅथ्स मधला सगळ्यात जास्त टॉपिक आवडला तो square, square root, cube, cube root, एकदम बेस्ट वाटला. खूपच छान पद्धतीने तो झालाय. बाकी तर छान झालंच आहे टेबल्स वगैरे मस्त, पण तो मला जास्त आवडला.
अजून एक टॉपिक मला आवडला ते मल्टिप्लिकेशन जनरलाइज्ड, की काहीही असे नियम न लावता एक जनरल वे तुम्ही लक्षात ठेवा मल्टिप्लिकेशनचा आणि तो सगळ्याला अप्लाय होतोय. ते एकदम मस्त वाटलं की एकदम काही सेकंदातच मल्टिप्लिकेशन होतंय. हा झाला मॅथ्सचा पार्ट. नॉन मॅथ्स मध्ये नॉन मॅथेमॅटिकल पार्ट जो आपला झाला ते अंतर्मनाची ताकद, की पॉझिटिव्ह थिंकिंगने काहीही बदल होत आहेत जीवनात आणि ते प्रात्यक्षिक तुम्ही दाखवलीत आम्हाला, ते मला बेस्ट वाटलं. टाइम मॅनेजमेंट, आता टाइम मॅनेजमेंटवर बरेच जण बोलतात, पण मला एक गोष्ट आवडली की ती अर्जंट असं काही नसतं. हे खूप छानरित्या पटवून दिलं तुम्ही सर, की अर्जंट काम असं काही नसतं, अर्जन्सी आपण क्रिएट करतो. ते मला फार आवडलं. आणि मला सर विशेषतः buddhibal, जसं मॅडम बोलल्या आता की buddhibal नाव एकदम साजेसं आहे आणि buddhibal म्हटलं की चेस लोकांना आठवतो, तर चेस नाही आणि ह्यात काय आहे एक्झॅक्टली आणि ते सगळंच सगळं प्रॉपरली कव्हर होतंय, तर ते तर आहेच. buddhibal नाव एकदम उत्तम ठेवलंय आणि ते साजेसं आहे. पण मला विशेषतः तुमचं पर्सनल लेवलला कौतुक ह्याचं वाटलं की जेव्हा तुम्ही टेबल्स आम्हाला सुरुवातीला दिले, ते 4 रूल्स दिले, तर तुम्ही स्वतः होमवर्क प्रत्येकाचा चेक करायचे. ती गोष्ट मला खूपच आवडली. आम्हीही टीचर आहोत, प्रत्येक जणाचा होमवर्क तेही टेबल सारखं एक एक गोष्ट चेक करणं किती वेळ घेणं आहे. तर तुमच्या एवढ्या बिझी स्केड्यूल मधून तुम्ही ती गोष्ट केली, प्लस पर्सनली फोन केले, मला हे खूपच विशेष वाटलं. मला सुद्धा फोन आला होता, मॅडम तुमचं इथे चुकलंय, ह्याच्याऐवजी तुम्ही हे करू शकता. ते मला खूप तुमचं कौतुकास्पद वाटलं की तुम्ही स्वतः लक्ष घालून त्यात बघितलं की होमवर्क तुम्ही वेळ काढून चेक केला. अजून एक गोष्ट मला तुमची आवडली की 20 दिवसांची कार्यशाळा झाली की तुमचा आमचा संबंध संपला असं म्हणणारी लोक पण आहेत, पण तुम्ही अगदी डे 1 पासून सांगितले की तुम्ही मला कधीही फोन करा, असं नाहीये की झाली कार्यशाळा की काही नाही आता तुम्ही नाही कार्यशाळेच्या वेळेत तुम्ही फोन करू शकतात असं न ठेवता कधीही तुम्ही भविष्यात पण मला फोन करा असं सांगितलंय. ते मला तुमचं फार आवडलं सर. त्यामुळे तुमचं तर पर्सनल लेवलला आहेच कौतुक आहे, अभिमान आहे. आणि बुद्धिबळाच्या ह्या तुमच्या जे तुम्ही काही उचललाय हे, तर त्याच्यासाठी खूप मनापासून मी काय म्हणू शकतो आपण, म्हणजे ऑल the best म्हणते तुम्हाला, all the very best sir. खूप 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 म्हणजे आता यश मिळो ह्या कार्यशाळेला अशी मनापासून मी आशा बाळगते. धन्यवाद sir.
Thank you, thank you, thank you. खूप खूप धन्यवाद.